नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक महत्त्वाची बातमी आहे. तात्काळ वरून नवीन सूचना आलेल्या आहेत. तर पुढील पेमेंटसाठी सर्वांना परत हे काम करावे लागणार आहे, नाहीतर पुढील हप्ता त्यांचा बंद होणार आहेत. तर हे जे काम आहे तुम्हाला दोन दिवसाच्या आत करायचं आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेबद्दल याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर भरपूर महिलांचे पैसे अधिक रखडलेले आहेत. त्यानंतर बत्तीस लाखांहून अधिक महिलांचे पैसे डी बी टी लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे अधिक रखडलेले आहेत. जर तुमच्या बँक खात्यात म्हणजे तुमचा फॉर्म जर अप्रुव्हल झालेला असेल तर ते कशाप्रकारे पाहायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पोर्टलवरती आल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली एक ॲप्लिकेशनचं ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर आपले जे काही जेवढे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहे, तर आपण जेवढ्यांचे फॉर्म भरलेले आहे, टोटल जणांचे फॉर्म इथं अप्रुव्हल झालेले आहेत. तर यांचं जे काही पेमेंट आहे, पेमेंटसुद्धा यांच्या बँक खात्यात जमा झालेलं आहे. त्यानंतर आता जे काही टप्पा दुसरासुद्धा सर्व महिला बँकच्या त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला कोणते काम करायचे आहे. त्यानंतर ज्या महिलांच्या बँक खात्याला डी बी टी लिंक नाही तर असे महिला यामधून वगळण्यात येणार आहे. तर अशा महिलांना याचा जो काही लाभ आहे ते त्यांच्या बँक खात्यात जमा होणार नाही. तर भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की आमचा फॉर्मसुद्धा अशा प्रकारे अप्रूव्हल झालेला आहे, तरीसुद्धा यांच्या बँक खात्यामध्ये पैसे ज्या जमा झालेले नाही. तर तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जे आहे नवीन पोस्टाचं खातं म्हणजे इंडियन पोस्ट बँकेचं खातं उघडून घ्या, त्यांना डी बी टी लिंक करून घ्या. बँक खातं काढताना चोवीस तासाच्या आत शंभर टक्के तुमच्या बँक खात्यामध्ये याचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे ते शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात जमा होतील. किंवा तुम्हाला जर डेमोसाठी काढायचं असेल तर तुम्ही एअरटेल पेमेंट बँकेतसुद्धा खातं काढून डी बी टी लिंक करून घ्या. तर चोवीस तासाच्या आत तुमच्यासुद्धा बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते त्याच्यातसुद्धा जमा होण्यास होईल. तर मी भरपूर जणांचे काढून दिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये जे काही पैसे आहेत ते तीन हजार रुपये जे काही बँक खात्यात जमा झालेले आहेत. त्या पाठोपाठच आता मोठी घोषणासुद्धा इथं करण्यात आलेली आहेत. तर सर्व महिलांनी जे आहे लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक करून घ्या. त्यानंतर आता दोन दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या भरपूर जणांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर अशा सर्व जणांनी लिंक करून घ्या, जेणेकरून दुसरासुद्धा हप्ता तुमच्या बँक खात्यात तिथं जे काही टप्पा आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर भरपूर महिलांनी जे काही कमेंट्समध्ये सांगितले होते की आमचे सर्व ओके आहे तरीसुद्धा पैसे जमा झालेले नाही. तर तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमचे जे काही बँक पासबुक आहे ते ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. इनॲक्टिव्ह जर असेल तर त्यामध्ये त्याचे जे काही पैसे आहे तिथं जमा होणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या किंवा आधाराच्या आधारच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता डी बी टीच्या माध्यमातून. तर त्याची लिंकसुद्धा कशाप्रकारे चेक करायचं की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. त्यानंतर आधार लिंक जर नसेल तर तुम्ही आता घरबसल्यासुद्धा लिंक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. त्यानंतर जर तुम्हाला घरबसल्या लिंक करायचं असेल तर ते सुद्धा अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही लिंक करू शकता. तर ते कशाप्रकारे करायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत, त्यानंतर भरपूर जणांनी चुकीचे फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांना जे काही फॉर्म एडिटसाठी आलेले आहे, रिअप्लायसाठी आलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही जे आहे दोन दिवसांमध्ये तुम्ही तुमचे फॉर्म सबमिट करून टाका. त्यानंतर रिअप्लाय करायचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करून रिअप्लाय करून टाका. त्यानंतर भरपूर जणांनी जे आहे दोन दोन फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांचे जे काही फॉर्म आहे ते आता इथं रिजेक्ट होतील. तर ज्यांचे एकच फॉर्म भरलेला आहे तर अशाचे जे काही फॉर्म आहे ते त्यांच्या बँक खात्यात दुसरा टप्पा इथं जमा होईल. तर ज्यांचे फॉर्म चुकलेले आहेत तर त्यांना याचा जो काही हप्ता आहे तिथं मिळणार नाही. तर लवकरात लवकर दोन दिवसाच्या तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते तुम्हाला रिअप्लाय म्हणजे करायचं आहे. त्यानंतर आधारवरच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या, जेणेकरून दुसरा टप्पासुद्धा तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर तुम्हाला एकच बँक खात्याला डी बी टी लिंक राहू द्यायचं आहे, जेणेकरून त्याचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर भरपूर जणांना इथं आवाहन करण्यात आलेले आहे. तर ज्यांच्या त्यानंतर भरपूर महिलांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर त्यांना आवाहन करण्यात आले की येत्या दोन दिवसांमध्ये तुम्ही नवीन पोस्टाचे खाते उघडून घ्या, जेणेकरून चोवीस तासाच्या त्याच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. तर उर्वरित जे काही महिला बाकी राहिलेले आहे तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात दुसरा टप्पा लवकरच जमा होणार आहेत. तर ज्यांच्या बँक खात्यात पहिला टप्पा जमा झालेला आहे तर त्या महिलांकरिता खुशखबर आहे, तर त्यांच्या बँक खात्यात लवकरच दुसरा टप्पासुद्धा त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर इथं त्यांचा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून log in with O T P ऑप्शनवरती click करायचं आहे. तर ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. तर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. तर ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर भरपूर महिलांचे बँक पासबुक त्यांनी ज्या फॉर्म भरता वेळेस वेगळे दिलेले आहे, त्यानंतर त्यांचे पैसे दुसऱ्याच खात्यात जमा झालेले आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये डायरेक्टली इंटर व्हाल. इंटर झाल्यानंतर इथं तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तिथून चेक करायचं आहे. तर इथं आपण खाली आलेलो आहोत, तर इथं तुमची जे काही प्रोफाईल आहे इथे दिसेल. तर मी खाली ऑप्शन चेक करत आहे. तर इथं तुम्हाला तुमचं जे काही बँक सेंडिंग स्टेटस हे ऑप्शन तुम्ही बघू शकता इथं आलेलं आहे. तर यावरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दाखवेल. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे की बँक पासबुक ॲक्टिव्ह आहे, म्हणजे यामध्ये जे काही पैसे आहेत ते जमा झालेले असेल. तर एअरटेल पेमेंट बँक जे की एअरटेल पेमेंट बँक आहे, तर अशा प्रकारे तुमची कोणती बँक ॲक्टिव्ह आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अधिक तुमचे फॉर्म पेंडिंगच असेल, इन रिन्युअल असेल किंवा रिसबमिटसाठी आलेलं असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून तुमचा जो काही फॉर्म आहे ते डायरेक्टली अप्रुव्हल होईल. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel upload केलेला आहे. तर अशाच अपडेट्स आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.